आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
कुंभोज राहुल रत्नपारखे. टोप, तालुका हातकणंगले येथील कृष्णा पिकल्स या उद्योग समूहाचे सर्वेसर्वा लिशा कृष्णात पाटील यांनी निर्माण केलेल्या उद्योग समूहात ग्रामीण भागातील महिलांसाठी आदर्श असून नवरात्र उत्सवानिमित्त आधुनिक दुर्गा दोन हजार पंचवीस म्हणून घेतलेला त्यांच्या जीवन प्रवासाचा आढावा. लिशा पाटील यांचा जन्म लाटवडे या छोट्याशा गावी झाला. प्राथमिक शिक्षण लाटवडे या गावी तर माध्यमिक शिक्षण वडगाव या ठिकाणी झाले. लहानपणापासूनच त्यांना शेतीशी निगडीत असलेला कोणता तरी व्यवसाय करण्याची तळमळ त्यांना बसू देत नव्हती. दोन हजार सहा साली त्यांचा विवाह टोप येथील प्रगतशील शेतकरी कृष्णात पाटील यांच्याशी झाला. लिशा पाटील यांनी आपले पती कृष्णात पाटील यांना शेतीशी निगडीत असलेला कुठला तर उद्योग निर्माण करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. दोन हजार एकोणीसमध्ये तळसंदे येथील कृषी विज्ञान केंद्रातून विविध फळांच्या मूल्यवर्धन प्रक्रियेचे व्यावसायिक प्रशिक्षण घेतले. या प्रशिक्षणात त्यांनी फळपिकांपासून व्यावसायिक आणि नाविन्यपूर्ण प्रक्रिया उत्पादने तयार करण्याबद्दल प्रशिक्षण घेतले. प्रशिक्षणादरम्यान विविध औद्योगिक भेटी आयोजित करण्यात आल्या आणि त्यांनी अनेक प्रक्रिया युनिट्सकडून माहिती घेतली आणि माहिती गोळा केली. पतीच्या व माहेरच्या व सासरच्या नातलगांच्या मार्गदर्शन, प्रेरणा व सहकार्याने कृष्णा पिकल्स या नावाने त्यांनी उद्योगाला सुरुवात केली. कोणताही पूर्व व्यवसाय अनुभव नसताना त्यांनी सुरुवातीला त्यांच्या सासूबाईंच्या पारंपरिक पाककृती वापरून लोणची बनवण्यास सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी शेजारी आणि नातेवाईकांना विकले. त्यांच्या खऱ्या चवीबद्दल उत्साहवर्धक प्रतिसाद मिळाला. मागणी ओळखून त्यांनी विस्तार करण्याचा निर्णय घेतला. तथापि मार्केटिंग, ॲडव्हर्टायझिंग आणि उत्पादन वाढवण्यात त्यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. कृषी विज्ञान केंद्र तळसंदे आणि माणदेशी फाउंडेशनने त्यांना डिजिटल मार्केटिंग, ब्रँडिंग धोरणे आणि प्रदर्शने आणि स्टॉल्समध्ये सहभाग घेण्यास मदत केली. या प्रदर्शनामुळे त्यांच्या विक्रीत लक्षणीय वाढ झाली. कृषी विज्ञान केंद्र तळसंदे येथे प्रशिक्षण घेतलेले अन्न प्रक्रिया, गुणवत्ता नियंत्रण आणि मूल्यवर्धन या ज्ञानाने त्यांना उत्पादनांचे मार्केटिंग करण्यास, बाजारातील मागण्या पूर्ण करण्यास मदत झाली. सध्या कृष्णा पिकल्समध्ये गावरान लोणचे, आंबा गोड लोणचे, माईन मुळा लोणचे, लिंबू तिखट गोड लोणचे, मिरची लोणचे, लिंबू क्रश, कारले लोणचे, गाजर लोणचे, लसूण पाकळ्या लोणचे, आवळा कँडी, विविध प्रकारच्या चटण्या, लाडू, उन्हाळी पदार्थ, पिठे इत्यादी प्रोडक्शन केले जाते. तर हा प्रोडक्शन झालेला माल हाँगकाँग, स्विजन, युरोप, नारायणगाव, अहमदाबाद यासह कराड, सातारा, इस्लामपूर, पुणे, मुंबई, मराठवाडा, आष्टा, मिरज, कोल्हापूर आदी ठिकाणी माल पाठवला जातो. उद्योगातील यशाने आदर्श महिला उद्योजिका पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. तसेच उत्कृष्ट स्टॉल सजावट मांडणी सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले आहे. आपल्या या शेतीशी निगडीत कृष्णा पिकल्स उद्योगाने ग्रामीण भागातून देशात व राज्यात आपली वेगळी ओळख निर्माण केलेल्या उद्योजिका लिशा पाटील या आधुनिक दुर्गेला आर आर न्यूजचा सलाम. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.